CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची पुण्यतिथी संपन्न. चिंचपूर नगरीचे श्रद्धास्थान श्री भास्कर महाराज थडीवाले बाबा व गुरुदेव सेवा मंडळ चिंचपूर धामणगावच्या वतीने वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची 56वी पुण्यतिथी महोत्सव कार्यक्रम हनुमान मंदिर चिंचपूर येथे आयोजित करण्यात आला. या प्रसंगी 3 दिवसात विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. तीर्थस्मरणा व स्वर्गीय श्री मुकेशदादा कडू यांच्या प्रित्यर्थ भव्य रोगनिदान शिबिर, मोतीबिंदू तपासणी, मोफत शस्त्रक्रिया व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. गावामधून रामधून पालखी तसेच 10वी 12वीचे गुणवंत विद्यार्थी यांचा गुणगौरव सोहळा मान्य श्री गिरीशभाऊ डेरे यांच्या हस्ते व सर्व गावकरी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. तसेच धामणगाव तालुक्यातील आदर्श व्यक्तिमत्व, स्वच्छता दूत माननीय त्र्यंबकराव गायकवाड व आदर्श पत्रकार गजानन फिरके यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला व रात्री राष्ट्रीय कीर्तनकार हभप कुमारी यज्ञश्री दिदी व माननीय अवधूत महाराज इंगळे माना कुरुम यांचे भव्य दिव्य कीर्तन व भव्य महाप्रसाद करण्यात आला. CT India News साठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.